मंडळी, कालच्या झालेल्या मिशन सिंदूर या भारतीय सेनेच्या ऑपरेशनमुळे सगळे अचंबित तर झालेले आहेतच, शिवाय अनेकांच्या मनात वेगवेगळे प्रश्न व त्याचबरोबर मिशन सिंदूर बद्दल सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. यावर राज ठाकरे यांनी वेगळी भूमिका घेत थेट मोदींवर टीका करत मॉकड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा असं म्हणाले. नेमकी राज ठाकरेंनी अशी विरोधी भूमिका का घेतली असावी? राज ठाकरे यांचं ऑपरेशन सिंदूर बद्दल काय मत आहे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण प्रत्येक मुद्दा आणि प्रत्येक भूमिकेमागे काहीतरी अर्थ दडलेला असतो आणि तो जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं. तेच आपण समजून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, संपूर्ण जग भारतीय सैन्याच्या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करतंय. पाकिस्तानला धडा शिकवल्याबद्दल सगळ्या देशात उत्साहाचं वातावरण आहे. असं असतानाच राजकारणाच्या आखाड्यात मात्र राज ठाकरे यांची वेगळी भूमिका चर्चेचा विषय ठरतीये. मॉकड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा, जे दहशतवादी आहेत त्यांना हुडकून काढा. आज नाक्या नाक्यावर ड्रग्ज मिळतायत, त्याच्या खोलात जाण्याची गरज आहे. दहशतवादी हल्ल्याचे उत्तर युद्ध होऊ शकत नाही. त्या उलट ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, पण ज्यांनी हल्ला केला तेच अजून आपल्याला सापडले नाहीत. त्यामुळे देशात मॉकड्रिल नाही तर कॉम्बिंग ऑपरेशन करण्याची गरज आहे, असे सडेतोड मत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी व्यक्त केलं. दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर असे भावनिक नाव देऊन मूळ प्रश्न सुटत नाही अशा शब्दात त्यांनी सरकारला सुनावलं. भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले चढवले. या हल्ल्यात अनेक दहशतवादी मारले गेल्याची प्राथमिक माहिती आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावरही राज ठाकरे यांनी जोरदार टीका केली. पहलगामला जो हल्ला झाला मी त्याच्यावर पहिलं ट्विट केलेलं. ज्यांनी हल्ला केलाय त्या अतिरेक्यांना, दहशतवाद्यांना कठोरात कठोर पुढच्या पिढ्यांना लक्षात राहील असा धडा शिकवला पाहिजे. दहशतवादी हल्ल्याला युद्ध हे उत्तर नाही, अशी पाकिस्तानातील एअर स्ट्राईक नंतर राज ठाकरे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. अमेरिकेत दहशतवादी हल्ला झाला म्हणून त्यांनी युद्ध केलं नाही, त्यांनी अतिरेकी ठार मारले असं राज ठाकरे म्हणाले. देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची, आता मॉकड्रिल करायचं, सायरन वाजवायचे, मुळात ही गोष्ट का घडली याचा अंतर्मुख होऊन आपण विचार करणं गरजेचं आहे. मुळात पाकिस्तान हा आधीच बर्बाद झालेला देश आहे असं राज ठाकरे म्हणाले.
ज्या अतिरेक्यांनी तुमच्यावर हल्ला केला ते अतिरेकी अजूनही सापडलेले नाहीत. हजारो पर्यटक जिथं जातात तिथं सुरक्षा का नव्हती? मॉकड्रिल पेक्षा पण कॉम्बिंग ऑपरेशन करणं जास्त गरजेचं आहे. एअर स्ट्राईक करून लोकांना वेगळ्या ठिकाणी भरकटवणं यावर युद्ध हे उत्तर होऊ शकत नाही, असं राज ठाकरे म्हणाले. सरकारच्या चुका तुम्हाला दाखवल्या पाहिजेत. ज्यावेळी हे सर्व झालं त्यावेळी पंतप्रधान सौदी अरेबियात गेले होते, तो दौरा सोडून ते आले. बिहारला प्रचारासाठी गेले, ती गोष्ट करायची गरज नव्हती. केरळला अदानींच्या पोर्टच्या उद्घाटनासाठी गेले, मुंबईत वेव्हच्या समिटला आले. इतकी गंभीर परिस्थिती होती तर या गोष्टी टाळता आल्या असत्या, असंही ते म्हणाले. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारणात केवळ युद्धाच्या घोषणा करून देशाच्या सुरक्षेची हमी दिली जात नाही. एखाद्या कारवाईचं फक्त प्रेझेंटेशन केल्याने मूळ प्रश्न सुटत नाहीत. देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा, गुप्तचर यंत्रणांच्या क्षमतेचा आणि दहशतवाद्यांना रोखण्याच्या कृतींचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. केवळ राष्ट्रवादाच्या भावनेवर निवडणूक जिंकणं ही दीर्घकालीन धोरणाची जागा घेऊ शकत नाही. तसेच जेव्हा अशा कारवाया केल्या जातात तेव्हा त्या केवळ राजकीय लाभासाठी आहेत का, यावर प्रश्न विचारणं ही लोकशाहीतील सामान्य नागरिकाची जबाबदारी असते. म्हणूनच ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं निर्माण झालेल्या या चर्चेतून केवळ भावना नव्हे तर तथ्य आणि सत्य यांचा शोध घेणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच अशा घटनांकडे डोळसपणे पाहण्याची आणि राजकारणाच्या पुढे जाऊन देशहिताच्या दृष्टीने विचार करण्याची आज गरज आहे. तर मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांची भूमिका योग्य आहे का, की यामागे काही वेगळी राजकीय रणनीती आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.